महाराष्ट्रामधल्या एका गावामध्ये भरतीये दरवर्षी भूतांची यात्रा. हो मंडळी, तुम्ही जे ऐकलं ते एकदम खरं आहे की भूतांची यात्रा असं एक गाव आहे की ज्या गावामध्ये चक्क भूतांची यात्रा भरते. खरं तर मंडळी, हा व्हिडिओ बघितल्यानंतर घटकाभर तुमच्या मनाला आश्चर्याचा धक्का बसू शकतो, कारण भूत म्हटलं का सर्रासपणे प्रत्येकाच्या मनामध्ये त्या भूताच्या अस्तित्वावर पहिल्यांदा प्रश्नचिन्ह निर्माण होतं. बरेच जण म्हणतात की खरंच भूत नाही, काही जणांचा या भूतावरती सुद्धा विश्वास आहे. आणि हो मंडळी, त्यांच्याचपैकी मी एक आहे की खरं तर देव ही जशी संकल्पना आहे, नव्हे नव्हे श्रद्धाळू लोकांच्या मनाप्रमाणे देव ही एक संकल्पना नाही तर ते एक वास्तव आहे आणि मीही देवाला वास्तव मानतो, त्याचप्रमाणे भूतसुद्धा आहेत हे आपण नाकारता येणार नाही. भूत हे सुद्धा एक वास्तव आहे आणि हीच संकल्पना आजच्या स्टोरीमधून उघड होते की मंडळी, महाराष्ट्रामधलं एक असं गाव की ज्या गावामध्ये दरवर्षी चक्क रात्रीचं भूतांची यात्रा भरते आणि त्या गावामध्ये भूतं असतात, त्या रात्री भयंकर भूतं असतात, गर्दी असते, असं हे खरं तर मानलं जातं. नेमकं यामागचं तथ्य काय, सत्य काय आणि असत्य काय, या सगळ्याची आपण चाचपणी केली पाहिजे. नेमकं कोणतं आहे हे गाव आणि यामागची नेमकी स्टोरी काय ते तुम्हाला लगेच सांगतो. मंडळी, गोपीनाथ करपे नावाचा एक व्यक्ती आहे. गाव आहे आडगाव आणि हो मंडळी, याच आडगावामध्ये भूतांची यात्रा दरवर्षी भरते. तर यामागची स्टोरी लगेच आता तुम्हाला सांगतो. गोपीनाथ करपे नावाचा एक व्यक्ती आहे. त्या दिवशी यात्रा वगैरे झालेली होती. चैत्र महिन्यामधला रविवार होता आणि यात्रेला गेल्यानंतर त्याच ठिकाणी त्यांची पाण्याची वगैरे किंवा तेलाची गागर विसरली आणि दुसऱ्या दिवशी त्यांच्या लक्षामध्ये आलं. सायंकाळ झालेली होती, काळाकुट्ट अंधार पडत आलेला होता, वार होता सोमवार आणि त्या रात्री मंदिरामध्ये जायचं असं कोणत्याही गावकऱ्याचं काही कारण नव्हतं, परंतु हे जे गोपीनाथ आहेत यांची मात्र गागर त्या मंदिरामध्ये विसरलेली यांच्या लक्षामध्ये आलं आणि ती गागर आणण्यासाठी ते काळ्या कुठ्ठ अंधारात रात्रीमध्ये त्या ठिकाणी जाऊ लागले. परंतु मंडळी, जसे ते त्या मंदिराजवळ जाऊन पोहोचले तसाच एकदम स्मशान सगळी काही शांतता होती आणि त्यांना समोर काही वेड्यावाकड्या आकृत्या दिसल्या. अर्थातच त्या भूताच्या आकृत्या होत्या. भूताची आकृत्या संकल्पनेप्रमाणे ज्या प्रकारे असते त्याच पद्धतीने साधारणतः 10 ते 15 फूट उंचीच्या अकराळ विक्राळ अशा दिसणाऱ्या त्या भूतांच्या अस्पष्ट अशा आकृत्या. ते तसेच आपली घागर आणण्यासाठी त्या मंदिरामध्ये गेले. त्यांनी चटकन घागर घेतली आणि परत जाऊ लागले आणि परत जात असतानाही त्यांना संपूर्णपणे यात्रा भरलेली दिसली. ती यात्रा केवळ माणसांची नव्हती तर ती यात्रा होती भूतांची यात्रा. काळ्या कुठ्ठ रात्री सगळीकडे त्या आकृत्या, भूतांच्या आकृत्या दिसत होत्या. किंचितसा त्या भूतांचा आवाज सुद्धा येत होता.
आपण मंडळी ही एक संकल्पना नजरेसमोर आणू शकतो की कशा प्रकारे त्या अंधारामध्ये ती भूतांची यात्रा भरलेली असेल. ते गोपीनाथ जे आहेत तर ते आपली घागर घेऊन घाबरत घाबरत तिथून बाहेर पडले आणि गावामध्ये गेल्यानंतर त्यांनी गावकऱ्यांना ही सगळी स्टोरी सांगितली, ही हकीकत सांगितली की कशा प्रकारे त्या मंदिरामध्ये रात्रीचं ती भूतांची यात्रा भरलेली होती. हे सगळं त्या गावकऱ्यांना सांगितल्यानंतर ते गोपीनाथराव झोपी गेले आणि अवघ्याच काही वेळामध्ये ते जे गोपीनाथ करपे आहेत ते मरण पावले. खरंच मंडळी या ठिकाणी भूतांची यात्रा भरलेली असेल का? बरेचसे तर्क वितर्क लावले जाऊ लागले आणि खरं तर या भूतांची जी यात्रा आहे ही यात्रा त्या गोपीनाथ करपे यांनी बघितल्यामुळे त्यांचं निधन झालं असं एक सांगण्यात येतं आणि तिथून पुढे जी आहे ती भूतांची यात्रा खरोखरच भरवण्यात येते. नेमकं मंडळी सांगायचं झालं तर त्या गावामध्ये अगदी सगळ्या गावांमध्ये सर्रासपणे देवीची यात्रा असते, देवी देवतांची ग्रामदैवताची यात्रा असते. अशी सर्रासपणे सगळ्या गावांमध्ये देवी देवतांची यात्राच असते. परंतु भूतांची यात्रा म्हटल्यानंतर तुम्हाला थोडंसं नवल वाटेल आणि हो मंडळी, हेच तर आहे वास्तव. कारण त्या आडगावमध्ये खरोखरच भूतांची यात्रा भरते. चैत्र महिन्याच्या रविवारी माणसांची सगळी यात्रा भरते. दूरवरती असणारे पाहुणे रावळे सगळे काही त्या गावामध्ये येतात, त्या ठिकाणी यात्रा भरते आणि ती यात्रा संपल्यानंतर रात्री सगळे पाहुणे रावळे बाहेर गावी ज्यांच्या त्यांच्या आपल्या आपल्या गावी निघून जातात आणि त्या गावातली मंडळी मात्र घरामधून त्या रात्री बाहेर अजिबात पडत नाहीत, कारण त्या रात्री माणसांची यात्रा संपलेली असते आणि नंतर दुसऱ्या दिवशीच्या रात्री मात्र भूतांची यात्रा त्या ठिकाणी भरते. खरं तर त्या ठिकाणी कोणीही ती भूतांची यात्रा पाहण्यासाठी जात नाही आणि बाहेरगावचा जर एखादा माणूस धाडीस करून ती भूतांची यात्रा पाहायला जाऊ लागला तर गावातली मंडळी मात्र त्याच्यासोबत अजिबात जात नाहीत. खरं तर हा एक श्रद्धेचा विषय मानला जातो आणि भूत ही एक श्रद्धा मानली जाते. खरं तर अंधश्रद्धेचा स्तोम वगैरे त्या ठिकाणी काही माजवला जात नाही. म्हणजे अर्थातच थोडक्यात सांगायचं काय तर भूतांची यात्रा आहे म्हणून त्या ठिकाणी कुठल्याही प्रकारचे पशुची हत्या केली जात नाही, पशुचा बळी दिला जात नाही. म्हणून तर मी सुरुवातीला म्हटलो की हा अंधश्रद्धेचा विषय नाही तर हा एक श्रद्धेचा विषय आहे आणि खरोखरच त्या ठिकाणी ती भूतांची यात्रा भरते आणि हे खरं तर त्या ठिकाणचं वास्तव आहे असे अनेक लोकांच्या मते त्या ठिकाणी सांगण्यात येतं. खरं तर मंडळी त्या गावच्या बाजूला एक मंदिर आहे, कालभैरवनाथाचं मंदिर. आणि खरं तर मंडळी कालभैरवनाथ हा भगवान शंकराचा एक अवतार मानला जातो आणि त्याच मंदिराच्या बाहेर तीन मुंडके आहेत.
म्हणजे तीन तोंडे अशी त्या भिंतीवरती रेखाटलेली आहेत. ती तीन तोंडे आहेत तीन राक्षसांचे आणि त्याच राक्षसाच्या नावावरून आडगाव हे त्या गावाचं नाव पडलेलं आहे. शिवाय मंडळी, त्या तिन्ही राक्षसांची नावं आहेत. त्यापैकी एका राक्षसाचं नाव आहे आडमल, दुसऱ्याचं नाव आहे रतडमल आणि तिसऱ्याचं नाव आहे देवमल. आणि हो मंडळी, या तिन्ही राक्षसाच्या नावावरून त्या ठिकाणी जी तिन्ही गावं जवळजवळ आहेत त्या तिन्ही गावाची नावं या राक्षसांच्याच नावावरून आहेत. म्हणजेच आडगाव, रतडगाव आणि देवगाव ही तिन्ही गावं जवळपासच आहेत आणि त्या तिन्ही गावाची नावं ही या सांगितलेल्या राक्षसांच्या नावावरून पडलेली आहेत. खरं तर याचाही संदर्भ घेऊन असं मानलं जातं की खरोखरच ते जे गाव आहेत त्याला काहीतरी आध्यात्मिक फार मोठा वारसा आहे आणि खरोखर ती जी काही भूतांची यात्रा भरलेली असते त्याच्यामागेही काहीतरी आध्यात्मिक रहस्य आहेच. आणि हो मंडळी, सालाबादाप्रमाणे दरवर्षी त्या ठिकाणी ती भूतांची यात्रा भरते. खरं तर याच्यावरती आपला विश्वास बसणार नाही. खरं तर हा मानण्याचा आणि न मानण्याचा, अर्थातच ज्याच्या त्याचा विश्वास ठेवण्याचा विषय. आणि मंडळी, त्या ठिकाणी असणारी आश्चर्यकारक अशी अजून एक गोष्ट, ती म्हणजे त्या मंदिराच्या बाजूला असणारं एक लिंबाचं झाड. आणि मंडळी, या लिंबाच्या झाडाचं वैशिष्ट्य असं आहे की साधारणपणे आपण पाहतो की कडुनिंबाची जी पानं असतात तर ती चवीला कडू लागतात, परंतु ते जे झाड आहे त्या झाडाची पानं अजिबात कडू नाहीत, तर ती गोड लागतात. शिवाय त्या झाडाला लिंबोळेही येत नाहीत. हे एक वैशिष्ट्यपूर्ण असं त्या ठिकाणी असणारं झाड आहे. तर मंडळी, हीच ती त्या भूतांच्या यात्रेबद्दलची माहिती थोडक्यात तुमच्यापर्यंत पोहोचवायचा प्रयत्न केला. याच्या व्यतिरिक्त अजून काही गूढ असेल, अजून काही रहस्य असेल आणि ते तुम्हाला माहीत असेल तर नक्कीच मला कमेंटमध्ये सांगा. आणि अजून काही माहिती घेऊन नवीन व्हिडिओमध्ये अजून या भूतांच्या यात्रेबद्दल सविस्तरपणे आपल्याला तुमच्यापर्यंत स्पष्टपणे माहिती पोहोचवता येईल. तर मंडळी, आजचा व्हिडिओ कसा वाटला ते नक्की मला कमेंट करून सांगा. आणि अजून सविस्तरपणे या भूतांच्या यात्रेबद्दलची माहिती तुम्हाला जाणून घ्यायला आवडेल का तेही मला नक्की कमेंट करून सांगा. आणि आडगाव, रतडगाव आणि देवगाव या तिन्ही गावाच्या आसपास असणारे पही पाहुणे किंवा त्या गावामधले ग्रामस्थ मंडळी यांनी अजून काही त्या यात्रेबद्दलचे रहस्य असतील तर नक्की मला कमेंट करून सांगा. म्हणजे संपूर्ण महाराष्ट्रभर तुमच्या या गावाचं जे वैशिष्ट्य आहे ते पोचवायचा आपल्या चॅनलच्या माध्यमातून प्रयत्न केला जाईल. धन्यवाद. रामकृष्ण हरी. भेटूया पुढच्या एखाद्या नवीन व्हिडिओसोबत.